नमस्कार, आपण पाहत आहे महाराष्ट्र संवाद न्यूज चॅनल.
आज दिनांक सव्वीस जून दोन हजार तेवीसला छत्रपती शाहू महाराज जयंतीनिमित्त समाज कल्याण विभाग अकोला व श्रीमती पंचफुला देवी समाजकार्य महाविद्यालय खडकी यांच्यातर्फे समता रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. छत्रपती शाहू महाराज यांची जयंती सामाजिक न्याय दिवस म्हणून साजरी करण्यात येते. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर गोरे सर, डॉक्टर जाधव सर, प्राध्यापक बागतकर सर, धरणे मॅडम, प्राध्यापक बळवंतराव पाटील सर, प्राध्यापक प्रफुल्ल पवार सर, प्राध्यापक अवचार सर, प्राध्यापक पेठारे सर, प्राध्यापक भोवते सर तसेच महाविद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनी व इतर कर्मचारी उपस्थित होते. महाराष्ट्र संवाद न्यूज चॅनल संपादक व प्रतिनिधी श्री विजय रमेश कुचे. महाराष्ट्र संवाद न्यूज चॅनलच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा नेहमी अपडेट. जाहिराती व बातम्यांसाठी संपर्क संपादक Vijay Ramesh Kuche, nine eight five zero two nine nine six nine two.